तर नमस्कार सर्वांना. तर माझ्या सर्व मैत्रिणींना हरितालिकेच्या खूप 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 शुभेच्छा. तर व्लॉग तुम्हाला समजलाच असेल. तर आजचा व्लॉग आपला होणार आहे हरतालिकेचा आणि पूजेची मांडणी मी माझ्या पद्धतीने कशा प्रकारे करते आणि त्याचबरोबर आपली हरतालिकेची कथासुद्धा मी आज वाचून दाखवणार आहे. तर चला तर मग आता हरतालिकेची पूजेची मांडणी कशी करायची, पूजेसाठी काय काय लागणार आहे, तर त्या गोष्टी आपण बघून घेऊयात. चला.
श्रावण महिन्यातील महत्त्वपूर्ण व्रत आहे ते म्हणजे हरितालिका. तर इथे चौरंग मांडून घ्यायचा आहे आणि चौरंगाच्या अवतीभोवती सुरेख अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि पूजेसाठी आता काय काय लागणार आहे ते बघून घेऊयात. पूजेच्या ताटामध्ये पाण्याने भरलेला कळस घ्यायचा आहे, एका वाटीमध्ये घ्यायचे आहे शेंगदाणे आणि साबुदाणे, एका वाटीमध्ये घ्यायचं आहे पंचामृत आणि घ्यायचा आहे तुपाचा दिवा आणि त्यानंतर इथे घ्यायचं आहे अगरबत्तीचं स्टँड आणि हळदी कुंकवाचा करंडा इथे घेतलेला आहे. आणि काही फुलं असतील तर फुलं सुद्धा घ्या आणि त्याचबरोबर बेलाची पाने इथे खूप महत्त्वाची आहे. बेलाच्या पानांचं आज खरंच खूप महत्त्व असतं, तर बेलाची पानं असतील तर नक्की घ्या. आणि आपल्याला घ्यायचे आहे अगरबत्ती आणि अगरबत्ती घेतल्यानंतर आपल्याला विड्याची पानं आहे, ते विड्याच्या पानांचं सुद्धा खूप महत्त्व असतं, तर विड्याची पानं आपल्याला लागणार आहेत. तर इथे विड्याची पानं मी ठेवून दिलेली आहेत आणि बघू शकता अशा प्रकारे पूजेचं ताट मी इथं तयार करून घेतलेलं आहे. तर ताट तर इथं तयार झालेलं आहे पूजेचं. आता आपल्याला पार्वती मातेची ओटी भरून घ्यायची आहे, तर त्यासाठी ब्लाऊज पीस, नारळ जर असेल तर नारळ घ्या, नारळ जर नसेल तर खोबऱ्याची वाटी सुद्धा चालते, हळकुंड वगैरे आणि ते बांगडी वगैरे असते टिकली, त्याचं एक पॅकेट त्यामध्ये आपल्याला लागणार आहे. अशा प्रकारे ओटीचं साहित्य इथं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर काही फुले, हरतालिकेच्या मातेची कहाणी आणि त्याचबरोबर पाच फळं आणि पार्वती मातेची मूर्ती. तर हे अशा काही अजून गोष्टी आपल्याला इथे लागणार आहेत पूजेला. आणि मेन म्हणजे महादेवाचे पिंड तयार करण्यासाठी पार्वती मातेने रानावनात जाऊन तिकडं त्याच नदीच्या वाळूने पिंड बनवली होती, त्यासाठी वाळू लागणार आहे आणि कळस लागणार आहे. तर आता इथं पाण्याने भरलेला कळस घेतलेला आहे, त्यावर नारळ आणि पाच प्रकारचे जे फळांची झाडांची पानं असतात, जसे की पेरू वगैरे बरेच पानं असतात त्याच्यामध्ये, तर त्याची एक जोडीच मिळते. तर आता आजकाल कसं होतं, आजकाल कोणीही तोडू देत नाही दारामध्ये त्यांच्या, जर तोडायला वगैरे गेलं तर लवकर असं कोणी हात लावू देत नाही झाडांना. तर अशा प्रकारे चौरंगावर मी कळस भरून ठेवला आणि कळसाच्या समोर छोटंसं एक ताट घेतलेलं आहे, पूजेचंच आहे आणि त्या पूजेच्या ताटामध्ये आपल्याला छान अशी महादेवाची पिंड इथं तयार करून घ्यायची आहे. तर इथं छोटीशी मस्त अशी पिंड इथं मी तयार करून घेणार आहे. हरितालिकेचे हे व्रत कुमारिका, सुवासिनी आणि विधवा बायकाही करतात. कुमारिका हे व्रत चांगला जोडीदार मिळावा म्हणून करतात आणि लग्न झालेल्या स्त्रिया जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा आणि आपल्या संसारात सुख आणि समृद्धी नांदत राहावी म्हणूनही करतात आणि आपल्या जोडीदाराला निरोगी व दीर्घायुष्य लाभो म्हणून करतात.
तर इथं छोटीशी छान महादेवाची पिंड इथं मी तयार करून घेतलेली आहे आणि आता ताटाच्या समोर आपल्याला विड्याची पानं ठेवून घ्यायची आहेत. तर इथं कुठलीही पूजा असू द्या तर विड्याच्या पानांना फार महत्त्व असतं. विड्याची पानं ही असायलाच हवी पूजेमध्ये. आता इथे विड्याची पानं मी इथं ठेवून घेतलेली आहे. विड्याच्या पानांवर पाच फळं ठेवलेली आहेत आणि हळकुंड, त्याचबरोबर खोबरं, सुपारी आणि एक खजूरचा तुकडा असं ठेवून घेतलेला आहे. आणि महादेवाची पिंडीला खूप छान असं सजून घेतलेलं आहे फुलांनी, तुम्ही बघू शकताय. तर पार्वती माता नसली तर कसं चालेल, तर पार्वती मातेला सुद्धा आपल्याला चौरंगावर स्थापित करायचं आहे, कारण की पार्वती मातेनेच हा कडकडीत असा उपवास केलेला होता महादेवांसाठी. तर मग पार्वती माता नसेल तर कसं चालेल. तर इथं आता पार्वती मातेची आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे आणि आता ओटी भरून झाल्यानंतर आता इथं पूजा मी इथं करून घेणार आहे सुरुवातीला. तर पार्वती मातेने रानावनात जाऊन कडकडीत असा उपवास केला आणि नदीकाठचीच वाळू जमा करून आपले महादेवाची पिंड त्यांनी स्थापित केली आणि त्या पिंडीवरच मनोभावे पूजा केली. तर मला पण असं वाटतं की आपण स्वतः जेव्हा हाताने पिंड बनवतो तर त्या पिंडीवरच आपण छान अशी पूजा करून घ्यायची. महादेवाच्या पिंडीवर पाणी, पंचामृत आणि त्याचबरोबर बेलाची पानं जी आहेत ती पाण्यामध्ये अशी थोडीशी हलकीशी भिजवून महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. त्याचबरोबर फूल मी तिथं अर्पण केलेलं आहे जास्वंदाचं. पूजा करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा जप करत राहायचा आहे. पार्वती मातेला हळदी कुंकू मी इथे अर्पण करून दिलेला आहे आणि कळसाला सुद्धा कळसावर छान असं फूल ठेवून दिलेलं आहे. तर आता इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू कधीही व्हायचं नाही, महादेवाला नेहमी भस्म लावायचा. तर आता इथं पूजा झालेली आहे. तर आता इथं तुपाचा दिवा इथं लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथं अगरबत्ती इथं लावून घ्यायची आहे. धूप दीपाचा सुगंध असा छान असा दरवळला पाहिजे घरामध्ये जेव्हा आपण कुठली पूजा करतो त्यावेळेस, तर खूप छान वाटतं. तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मनोभावे अशी मनात एक संकल्प करायचा, देवाकडे तुमची काय जी इच्छा असेल ती मागायची, मनोभावे पूजा करून घ्यायची. आता अगरबत्ती लावून झालेली आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आणि जे तुमच्या मनात असेल, जी तुमची इच्छा असेल, जो काही तुमचा संकल्प असेल तो देवाला म्हणायचं ओम नमः शिवाय म्हणून, देवा माझा हा संकल्प पूर्ण कर. तर आता हरितालिकेची कथा सुरू करण्याच्या आधी आपण जिथं कथा वाचायला बसणार आहोत ती जागा आधी स्वच्छ करून घ्यायची. आणि तुम्ही पूजा इथं बघू शकताय. तर साध्या भोळ्या मनाने मी पूजा इथं मांडलेली आहे, जशी मला जमते तशी. तर तुम्ही कशा पद्धतीने पूजा करतात मला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इथं माझं जर काही इथं चुकलं असेल तर तेही मला कमेंट्स करून सांगा.
तर आता इथं पूजा माझी छान अशी संपन्न झालेली आहे. पिंड छान मांडली गेली होती आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर मी माझ्या पद्धतीने साध्या भोळ्या पद्धतीने पूजा मांडलेली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने मांडता मला तेही कमेंट्स करून सांगा. तर आता मी इथे हरतालिकेची क कथा वाचण्यास घेत आहे. तर चला मग आता कथा वाचायला आपण सुरुवात करूयात. कहाणी श्री हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत असं कोणतं आहे? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्य तुला मला प्राप्त झालीस. ते हे एक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं होतंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन तिन्ही दुःख सहन केली होतीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली होती. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनी मला तुझ्याकडं मागणीस करण्यास पाठविले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांना त्यांना हे ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखी रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा कुठलाही पती करण्यास करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे म्हणून असे असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एके एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुफा आढळली. त्या गुफेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीस पार्वतीसह स्थापी स्थापित केलं. याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागणीस वर मागण्यास सांगितलं.
तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हा, याशिवाय दुसरी इच्छा नाही माझी. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसरे दुसऱ्या दिवशी ती व्रतपू व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तेथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढली पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचनही दिलं. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरितालिकेला व्रत असं म्हणतात. आता आपण आरती करून घेऊयात. शिव घंटी घे बाळा तिकडून.
मम्मी,
श्रेया, फॅन बंद कर. काय काय कसं खुलतं. सुखी ठेवा रे माझ्या बाळाला, सुखी ठेवा. चांगला अभ्यासाची अक्कल द्यावा माझ्या शोनाला. माझ्या शोना चांगला अभ्यास करो, अभ्यास सोडून इकडं तिकडं नाही पळो, है ना, है ना बेटा.
मेहंदी दाखव,
चला आता जेवण चला.
मेहंदी दाखव.
तर अशा रीतीने हरितालिकेची पूजा संपन्न झालेली आहे आणि उद्या आपण याची उत्तर पूजा करून घेणार आहोत. तर बघत राहा व्लॉग कसा वाटतो आणि मी केलेली पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगा.
उद्या गणपती आहे ना?
हो बेटा, उद्या गणपती आहे. उद्या आपले गणपती बाप्पा येणार आहे आणि आमच्या इथलं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. ह्यावेळेस एकदम छान आणि असे डिसेंट आहे डेकोरेशन. मागच्या वर्षी पण छान होतं. तर ज्यांनी कोणी मागच्या वर्षीचं डेकोरेशन बघितलं नसेल त्यांनी पटकन ब्लॉग बघा मागच्या वर्षीच्या गणपती बाप्पांचा आमचा. तर ह्या वेळेचं डेकोरेशन तुम्ही बघू शकताय, खूप छान असं एकदम डिसेंट असं मस्त पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. आणि डेकोरेशन बरेच अजून लाईटिंग वगैरे बाकी आहेत, तर लाईटिंग वगैरे आता रात्री लावणार आहेत.
जसं का मम्मी, जसं का माझ्या कालच्या बर्थडेला.
हां, तुझ्या बर्थडेला एका पिंक आणि व्हाईट येतं ना.
तर झाले आहे आता पूजा. आपण उत्तर पूजा आता उद्या दुसऱ्या दिवशी होणार आहे. तर सकाळी पटकन आता उद्या लवकर उठून उत्तर पूजा आधी मी करून घेईन, कारण की उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आधी उत्तर पूजा करून घेईल आणि त्यानंतर मग आपण गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करूयात. तर व्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. गणपती बाप्पाच्या आगमनाचा व्लॉग नंतर दुसराच येईल. तर तुम्ही गणपती बाप्पा मोरया आज हरतालिकेचा होता.
गणपती बाप्पा मोरया.
तर चला मग बघत राहा. शुभ सकाळ. तर जसं की आपण काल हरितालिकेची पूजा केलेली होती आणि आज तिचं उत्तर पूजा आहे. तर आता मी उत्तर पूजा करून घेते आणि मी माझ्या पद्धतीने साध्या भोळ्या पद्धतीने उत्तर पूजा करणार आहे. तर तुम्हाला कशी वाटते नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग आता उत्तर पूजा करून घेऊयात आणि गणेशजीचं आज आगमन होणार आहे आपल्या घरामध्ये. तर मग आता उत्तर पूजा मी करून घेते.
तर आता इथे उत्तर पूजा कशी करायची, तर आता काही काही जणी काय करतात, उठल्या की दुसऱ्या दिवशी आणि पटकन तो कळस उचलून घेतील, महादेवाचे पिंड पटकन उचलून घेतील, फळं वगैरे उचलून घेतात आणि झाली उत्तर पूजा. तर तसं करायचं नाही. मग जे तुम्ही संकल्प केलेला असेल मनामध्ये काही तर तो पूर्ण होणार नाही. तर त्यासाठी उत्तर पूजा सुद्धा व्यवस्थित करायची. तर दुसऱ्या दिवशी पहाटे उठून स्नान करायचे आणि आचमन करायचे, पंचोपचारांनी पूजा करायची. तर इथे पार्वती मातेला हळदी कुंकू लावून घेतला, कळसावर पण हळदी कुंकू अर्पण करून द्यायचं. स्वतःला मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि हातामध्ये अक्षदा आणि फूल घेऊन मनामध्ये जोही संकल्प किंवा जीही इच्छा तुम्ही मागितली असेल देवाला म्हणायचं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्राचा जाप करून देवाला म्हणा माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण कर. आणि प्रत्येक पार्वती मातेवर महादेवावर ते फूल आणि अक्षदा अर्पण करून द्यायचं आहे. आणि इथे मी भस्म लावून दिलेला आहे आणि स्वतःला सुद्धा मी भस्म लावून घेतलेला आहे. आणि आता अशा प्रकारे पूजा माझी छान अशी संपन्न झालेली आहे. आणि आता नैवेद्य दाखवायचा आहे. तर देवाला नैवेद्य ठेवण्याच्या आधी पाण्याने चौरस असा काढून घ्यायचा आणि त्यानंतर मधोमध चौरसच्या असा दही भाताचा नैवेद्य ठेवून दिलेला आहे.
तुम्ही पण घ्या तिथून बसून घ्या. <laughs>
काही जमाना माझा होता.
तर आता पूजा करून झाल्यानंतर आपल्याला कापूर लावून घ्यायचा आहे आणि आरती करून घ्यायची आहे.
तर उत्तर पूजा इथं संपन्न झालेली आहे. महादेवाचा आणि पार्वती मातेचा आशीर्वाद घेऊन घ्यायचा आणि सर्व जे आपण पूजेची मांडणी केली होती ती एक एक करून अशी उचलून घ्यायची आहे. आणि जी वाळू जी आहे महादेवाच्या पिंड आपण तयार केलेली होती तिला छान अशी धुवून तुम्ही पुढच्या वर्षी सुकून पुढच्या वर्षी जर वापरली तरीही चालते. तर आम्ही तसंच करतो. आता ही जी वाळू आहे स्वच्छ पुन्हा एकदा आपण छान पाण्याने धुवून घ्यायची आणि तिला छान अशी सुकून एका कॅरी बॅगमध्ये किंवा बरणीमध्ये अशी भरून ठेवून द्यायची, जेणेकरून पुढच्या वर्षी तुम्हाला वापरण्यात येईल. तर आणि हे जे पूजेचं साहित्य जे आहे सगळं जे पानं वगैरे फुलं वगैरे आहे ते एका नदीमध्ये वाहून अर्पण करून द्यायची. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगा. पूजेची मांडणी आणि उत्तर पूजा.
तर कशी झाली हरतालिकेची पूजा मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला तर मग भेटूया आता गणपती बाप्पाच्या आगमनाच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.